लखनौमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. शहरातील चिनहट येथील रेड लाईन गेस्ट हाऊसमध्ये एक प्रेमी युगल उतरले होते. हे जोडपे 3 दिवस तेथे थांबले होते. 3 जून रोजी ते खोलीत उतरले होते. 2 दिवसानंतर खोलीतून दुर्गंध यायला सुरुवात झाली. त्यानंतर स्टाफने दरवाजा तोडला. आत बेडवरील दृश्य पाहून सर्वांना धक्का बसला. बाराबंकी येथील त्रिभुवन सिंग याने 3 जून रोजी आपली प्रेयसी कामिनी रावत वयवर्ष 23 हिची गळा दाबून हत्या केली व तो फरार झाला. खोलीतून वास येत असल्याने गेस्ट हाऊसच्या कर्मचाऱ्यांनी गुरुवारी दुपारी दरवाजा तोडून आत पाहिले असता कामिनीचा मृतदेह बेडवर पडला होता. मृतदेह फुगला होता. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. त्रिभुवन या हॉटेलमध्ये 30 मे पासून थांबला होता. कामिनी 3 जून रोजी त्याच खोलीत आली होती. पोलीस तपासात समोर आले की त्रिभुवनचा मृतदेह 4 जून रोजी बाराबंकी येथे रेल्वे स्टेशनवर रुळावर पडला होता. रेल्वेच्या धडकेत त्याचा मृतदेह झाल्याचे समजून नातेवाईकांनी त्याच्यावर अंत्यसंस्कार केले होते. आता कामिनीचा मृतदेह आढळल्याने पोलिसांनी दावा केला आहे की त्रिभुवनने तिची हत्या केली व बाराबंकीमध्ये ट्रेन समोर उडी मारून आत्महत्या केली. चिनहट आणि बाराबंकी पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. पोलिसांनी सांगितले की त्रिभुवन आणि कामिनी बाराबंकी येथील औरंगाबादचे रहिवासी होते. दोघांमध्ये प्रेमसंबंध होते. गेस्ट हाऊसच्या नोंदीनुसार त्रिभुवन 30 मे रोजी आला होता. त्याने म्हटले की 3 जून रोजी तिची मैत्रीण येथील व त्याच्यासोबत थांबलेत. दोघांनी रजिस्टरमध्ये आपला खरा पत्ता दिला होता, त्यामुळे त्यांची ओळख पटू शकली. कामिनीच्या वडिलांनी सांगितले की ती 3 जून पासून बेपत्ता होती. ती बेपत्ता असल्याची तक्रार जहांगीराबाद ठाण्यात दिली होती. नातेवाईकांनी सांगितले की त्रिभुवन व कामिनी एकाच परिसरात राहत होते. पोलिसांनी गेस्ट हाऊसच्या संचालकांची चौकशी केली. 3 जून पासून खोलीला कुलूप होते, तर स्टाफने चौकशी का केली नाही? हॉटेलच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले की त्रिभुवन 3 जून रोजी कोणालाही न सांगता निघून गेला होता. चिनहट पोलिसांनी बाराबंकी पोलिसांशी संपर्क केल्यानंतर समजले की त्रिभुवनचा मृतदेह 4 जून रोजी आढळला. रेल्वे पोलिसांनी त्रिभुवनच्या नातेवाईकांशी संपर्क केल्यानंतर त्याने सांगितले की त्रिभुवन 3 जून रोजी लखनौमध्ये काही काम आहे म्हणून घरातून निघून गेला होता. पोलिसांनी सांगितले की अजूनपर्यंत हे स्पष्ट झाले नाही की त्याला ट्रेनची धडक बसली की त्याने आत्महत्या केली.